Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असा खमंग खिमापाव बनवला आहे. मटन खिमा थंडीच्या दिवसामध्ये खायला खूप खूप टेस्टी असा लागतो. खूप जास्त वेळ लागत नाही, साहित्यही जास्त लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये हा बनवून तयार होतो. लहान मुलांना तर खूप खूप आवडतो. झटपट होणारी खमंग अशी रेसिपी आहे, नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. एक मीडियम आकाराचं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड केलं आहे. तेल जरा जास्तच घेतलं आहे. दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे मस्त असे बारीक कट करून टाकले आहेत. हा कांदा आपल्याला छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम एवढा खिमा घेतला आहे. हा बोकडाच्या मटणाचा खिमा आहे. कांदा छान लाल झाला की यामध्ये आपल्याला आता आलं लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट ॲड करून झाली की तीन ते चार हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. हे सर्व करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती हाय आहे. त्यानंतर जेवढा आपण कांदा ॲड केला त्याच्या अगदी थोडासा कमी टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर चवीनुसार थोडीशी हळद घालायची आहे. तुमच्याकडे जर कुकर असेल तर कुकरमध्ये खिमा किंवा कुकरमध्ये हे बनवून घेऊ शकता, पण माझ्याकडे कुकर जे आहे ते सध्या अवेलेबल नाही, म्हणून मी या ठिकाणी पातेल्यामध्ये बनवून घेत आहे. तर खिमा जो आहे तो मी दोन ते तीन पाण्याने अतिशय स्वच्छ असा व्यवस्थित धुवून त्यामधील सर्व पाणी निथळून घेतले आहे. खिम्यामधील पाणी निथळून घेणे खूप गरजेचे असते, त्यामुळे भाज्या वगैरे कट करण्याच्या अगोदरच आपल्याला खिम्यामधील जे पाणी आहे ते स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहे. आता खिमा ॲड केल्यानंतर मस्तपैकी तो या फोडणीमध्ये छान असा खमंग परतून घ्यायचा आहे. खिमा आपण जेव्हा फोडणीमध्ये घालतो तेव्हा खूप छान असा वास येतो, जो वास पूर्ण रूममध्ये दरवळतो. एक ते दोन मिनटं खिमा जो आहे तो मस्त असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून घ्यायचे आहे. साधारणपणे दोन ते तीन मिनिट छानपैकी हलवून आपण खिम्याला तीन ते चार मिनिटाची एक वाफ दिली आहे. आता ह्या खिम्याला छानपैकी पाणी सुटले आहे. मस्तपैकी परत एकदा हा खिमा हलवून घ्यायचा आहे अर्ध्या मिनिटासाठी तरी. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मस्त असं या खिम्याला परत एकदा छानपैकी हलवून घ्यायचं आहे. आता गरमागरम यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. शेजारच्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणी आपल्याला या खिम्यामध्ये ॲड करायचं आहे. अडीचशे ग्रॅम आपला खिमा आहे, तर साधारणपणे एक ग्लास अतिशय गरमागरम पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे आणि याला एक दहा मिनिटाची वाफ काढून घेतली आहे. कुकरमध्ये जर आपण खिमा शिजवून घेतला तर हा कुटाणा होत नाही, अगदी तीन ते चार शिट्ट्यामध्ये खिमा मस्त शिजला जातो. आता थोडासा सुक्का मसाला टाकून घेऊयात. या ठिकाणी मी धने पावडर, बेडगी बेडगी मिरची पावडर, घरातला साठवणीतला मसाला आणि बिर्याणी मसाला असे तीन मसा चार मसाले टाकले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि या मसाल्यांची छानपैकी एक पेस्ट बनवून घेतली आहे. ही पेस्ट आपल्याला आता खिम्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे, पण अगोदर तिला पाच मिनिट तरी छानपैकी फुलण्यासाठी ठेवायचं आहे आणि मगच यामध्ये आपल्याला पेस्ट ॲड करायची आहे. आता सेकंड वेळेला मी याला दहा मिनटं मस्त असं शिजवून घेतलं आहे. तयार करून घेतलेली मसाल्याची जी पेस्ट आहे ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि परत एकदा हा खिमा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं खिमा मस्तपैकी हलवून घेतल्यानंतर त्याला कलर खूप छान येतो, वरती त्याला तर्री सुटायला लागते आणि खूप छान खमंग असा वासही येतो. साधारणपणे आता पंधरा मिनिट झाले आहेत. आपला खिमा आता पंधरा मिनिटामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त असा शिजलेला आहे, पण अजूनही खिमा मला थोडासा कच्चा वाटत आहे म्हणून मी गरम पाणी ॲड केले आहे. साधारणपणे एक कप गरम पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये वाटाणे टाकले आहेत एक प्लेट भरून. वाटाणे टाकणं अतिशय ऑप्शनल आहे, पण खिम्यामध्ये वाटाणे टाकल्यानंतर खूप छान अशी टेस्ट येते म्हणून मी यामध्ये वाटाणे ॲड केले आहेत. वाटाणे ॲड केल्यानंतर परत एकदा याला दहा मिनिटे तरी छान शिजून घ्यायचे आहे. दहा मिनिटे मी परत या खिम्याला खूप छान असे शिजवून घेतले आहे. शिजून घेत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवली होती, खूप जास्त हाय केली नव्हती. आमच्याकडे थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, कधी लाईट येत जात आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत आहे, त्याबद्दल सॉरी. या ठिकाणी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी अंदाजाने घेतली आहे, ती हातावरती मस्त चोळली आहे आणि खिम्यामध्ये ॲड केली आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर हे खिमा हलकासा हलवून घ्यायचा आहे, हलक्या हाताने हलवला तरीही चालेल. आता खिम्याला खूप छान असा कलर आला आहे आणि टेस्ट जी आहे तीही खूप छान अशी वाढली आहे, पण तरीही अजून थोडासा आपण याला एक फ्लेवर देणार आहोत. या ठिकाणी मी दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा लसूण जो आहे तो अगदी बारीक चिरून घातला आहे. त्यामध्ये थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घातल्या आहेत, कोथिंबीरीचे पाने नाही, कोथिंबीरीच्या काड्या घातल्या. थोडंसं लाल तिखटही ॲड करायचं आहे बेडगी मिरचीचं, हे ऑप्शनल आहे. आता या या फोडणीला छानपैकी या खिम्यावरती गरमागरम घालायचे आहे आणि मस्त हा खिमा एकदा हलवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता खिम्याला किती छान कलर आणि टेक्स्चरही खूप छान असं आलेलं आहे. हा खिमा पावासोबत खाण्यासाठी तयार आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. मस्त असा हा खिमा लागतो, खूप छान आणि खूप खमंग अशी डिश होते. कधीतरी हलकासा चेंज केल्यास जेवण खूप सुंदर असे होते. आता गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि मस्तपैकी हा खिमा जो आहे तो पाच मिनिट तरी छानपैकी सेट होऊ द्यायचा आहे. खिमा छान सेट झाला की खूप छान असा लागतो खाण्यासाठीही आणि सर्व जे तेल आहे ते वरती येतं. आता हा खिमा सर्व करण्यासाठी तयार आहे. मस्त खमंग हा खिमा खायला खूप खूप टेस्टी लागतो. नक्की एकदा बनवा आणि खा. रोजरोजच्या जेवणामध्ये किंवा रोजरोजच्या पदार्थामध्ये हलकासा चेंज केला तरीही खूप भारी असं वाटतं.
नक्की एकदा ह्याप्रमाणे खिमा ट्राय करा, खूप मस्त लागतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नम्र विनंती आहे, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.